सफाई कामगारांच्या बरोबर निरनिराळ्या ठिकाणी सह फराळ खातो, म्हणजे फराळ एकत्र बसून खातो, गप्पा मारतो आणि एक हा अनौपचारिक कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. सफाई कामगारांच्याकरता वर्षभर निरनिराळे त्यांच्या समस्या, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असताना हा सफाई कामगार हा खरा कुठल्याही शहराचा रक्षक आहे, आरोग्य रक्षक आहे, आरोग्य सेवक आहे. आणि त्या भावनेने आमच्या या सगळ्या सफाई कामगारांच्या महिला, माता आणि बाकी पुरुष सफाई कामगार हे अतिशय आवर्जून या ठिकाणी येतात आणि या दिवाळीच्या निमित्ताने एकत्र आम्ही फराळ करतो, गप्पा मारतो. आणि मला असं वाटतं की समरसता या माध्यमातूनच निर्माण होत असते. समाजा समाजामध्ये एकरूपता आणि एकजुटता जर आणायची असेल तर अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगली जवळीक देखील या निमित्ताने निर्माण होते आणि पुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या सन्मानाकरता, त्यांच्या सुविधेसाठी आणि त्यांच्या सुरक्षेकरता आम्ही पुढच्या काळामध्ये देखील काम करत.